स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळीचे वडे. त्याच्यासाठी मी अर्धा किलो हरभरा डाळ घेतली, पाव किलो मुगाची डाळ घेतली, पाव किलो मठाची पण घेतली आणि पाव किलो उडदाची घेतलेली. तर आपण या सगळ्या डाळी आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून 7 ते 8 तास भिजवणार आहोत. तर बघू शकता आपण 7 ते 8 तास डाळ भिजवलेली, एकदम छान भिजली. परत 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली. तुम्ही बघू शकता डाळ बघा किती छान भिजली, 2 भाग लगेच होतात. तर हे बघा आता मी पाट्यावर डाळ वाटून घेते. हे बघा अशा प्रकारे एकदम छान बारीक डाळ वाटली गेली, पाणी न टाकता वाटायची, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी आता सगळी डाळ वाटून घेते. तर मी पाट्यावर बघा अशा प्रकारे छान बारीक डाळ वाटून घेतलेली आहे. आणि हिरवी मिरची मी 10 ते 12 हिरवी मिरची घेतलेली आहे, 4 ते 5 कांड्या लसूण घेतलेले आहे आणि 2 चमचे मी जिरे घेतलेले, कारण आपण त्याच्यात लाल तिखट टाकणार आहे म्हणून मी मिरची कमी टाकलेली आहे. हे बघा हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण टाकते मी. 2 चमचे लाल तिखट टाकते. 3 चमचे मीठ टाकते. आणि मी बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर होती ती 1 वाटी टाकते. आता हे आपण सगळं एकत्र करून घेऊ. तर आता आपण हे सगळं एकजीव करू. आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, त्याच्यामुळं छान डाळ आपली घट्टसर झाली. डाळ मी एकत्र केली पूर्ण, त्याच्यात मला थोडा लालसरपणा कमी वाटतोय म्हणून मी 1 चमचा मिरची पावडर परत घेतलेली आहे. आणि मिरची पावडरच्या व्हिडिओला तुम्ही जो प्रतिसाद दिला त्याबद्दल खरंच मी तुमची आभारी आहे. तर अशा प्रकारे आपल्या डाळीचं वाटण तयार आहे. आता आपण वडे तोडून घेऊ. हे बघा मी ताटाला थोडंसं तेल लावलेलं आहे खाली. मी जरा बारीक वडे तोडतीये.
तर बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे वडे तोडून घेतलेले, असेच बाकीचे पण तोडून घेते. बघू शकता आपण मी 2 दिवस उन्हामध्ये छान वडे वाळून घेतलेले, एकदम असे कडक वाळले बघा, आवाज येतोय आणि एकदम आपले वडे पण छान झाले. मी हाताने तोडलेले वडे तुम्हाला कसे वाटले, तुम्ही पण मी जसे बनवले तसे करून बघा आणि कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.